परिवर्तनाचा गर्भ या माझ्या कविता संग्रहातील ही कविता. कवितेचं शीर्षक आहे वास्तव स्वीकारा. अज्ञानाचे आसव टिकणार नाही, अज्ञानाचे आसव टिकणार नाही. भांडवलदारी, मार्क्सवाद, गांधीवाद यातूनच बनले सारे वादी. भांडवलदारी, मार्क्सवाद, गांधीवाद यातूनच बनले सारे वादी. पुरेसा एकच आहे वाद, पुरेसा एकच आहे वाद, बना सारे आंबेडकरवादी. पुरेसा एकच आहे वाद, बना सारे आंबेडकरवादी. विचार, कल्पना, उपदेश, ज्ञान, विचार, कल्पना, उपदेश, ज्ञान याबरोबर वास्तवही स्वीकारा. विचार, कल्पना, उपदेश, ज्ञान याबरोबर वास्तवही स्वीकारा. त्याच संगे कृतिशील बना. स्वीकारा समृद्ध बुद्ध विचारा, स्वीकारा समृद्ध बुद्ध विचारा, स्वीकारा समृद्ध बुद्ध विचारा.